काय करूया, 2024 ला विचारले गेलेले प्रश्न त्याच टॉपिकवरती आपण लेक्चर घेऊया. ठीक आहे, इकडचे तिकडचे प्रश्न घेण्यापेक्षा जे आपल्याला विचारले गेलेले प्रश्न आहेत त्या प्रश्नावरतीच आपण चर्चा करूया घड्याळ या टॉपिक वरती. पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे, 2 वाजण्यास 10 मिनिटे कमी असताना घड्याळाचा तास व मिनिट काटा यांच्यात किती अंशाचा कोन होईल? ठीक आहे, किती अंशाचा कोन होईल हा प्रश्न 2024 ला लातूर पोलीस भरती या ठिकाणी विचारले गेलेले आहेत. ज्याला येईल त्याने उत्तर काढा. आलं उत्तर? व्हेरी गुड. आलं ना? छान. नाही आलं अजून? ठीक, काढलंच नाही. तर सर्वात आधी घड्याळावरती आपल्याला प्रश्न विचारतात, अंशामध्ये विचारतात, पाण्यातील प्रतिमा विचारतात, आरशातील प्रतिमा विचारतात, बरोबर आहे. त्याच्यानंतर 1 घंटा एवढ्या वेळात वाजतो, घड्याळ मागं होते, घड्याळ पुढं होते, ॲक्युरेट टाइम काय दर्शवणार, या सगळ्या गोष्टी आपल्याला विचारतात, बरोबर आहे. तर सर्वात आधी आपण बेसिक गोष्ट याच्यातली कळून घेऊ. ही आपली असते घड्याळ, सर्वांच्या हातामध्ये हीच घड्याळ आहे. टिमटिम घड्याळ आता जवळपास बंद झाले आहे ना, सर्वांच्या हातामध्ये ही ह्याच घड्याळ असतात. टिमटिम घड्याळाचा काळ मस्तपैकी 2000चा काळ होता, त्यावेळेस टिमटिम घड्याळ 25 रुपयाला वॉटरप्रूफ भेटायची, आहे का नाही? पाण्यामध्ये तुम्ही वापरलेत की नाही माहिती, आम्ही शाळामध्ये असताना वापरलेत. असो, तर ही आपली घड्याळ आहे. घड्याळ किती अंकी असते, किती आकडी असते? 12, बरोबर आहे. मग 12 6 3 9 1 2 4 5 7 8 10 आणि 11. सर्वात आधी घड्याळ ही किती अंशाची घड्याळ असते टोटली, हे आपल्याला माहिती पाहिजे. किती अंशाची असते? पूर्ण घड्याळाचा जो अंश असेल तो असणार 360 अंश. किती अंश? 360 अंश. कळाला? त्याच्यानंतर याचा हाफ जर म्हटलं आपण, हाफ किती असेल मग? 180. याचा हाफ म्हणजे 180 अंश. त्याच्यानंतर हा 5 आणि हा 1 म्हणजे या दोघांमधला अंतर किती अंशाचा असतो? तर बघा, या दोघातला अंश असतो 30 अंश. किती अंश असतो? 30 अंश. या बेसिक गोष्ट आपल्याला माहिती पाहिजे, कारण 30 60 90 120 असं टोटल तुम्ही मारला तर 380 60 होतात. आलं लक्षात? पण हा जो डिस्टन्स किती अंशाचा आहे? 30 अंश. आता मिनिट काटा आणि तास काटा, हा तुमचा तास काटा, हा तुमचा मिनिट काटा, समजून घ्या, ॲक्युरेट तर येणार नाही काही गोष्टी. बरं, आता आपण पहिले प्रश्नावरतीच घेऊया. आपला प्रश्न काय होता? 2 वाजण्यास 10 मिनिटे बाकी असताना, म्हणजे 2 वाजायला जर 10 मिनिटं बाकी असेल तर तास काटा इथं कुठेतरी असेल 2च्या जवळ, आणि मिनिट काटा कुठं असणार? 10 वर असणार. एवढं तर कन्फर्म आहे ना? म्हणजे ही घड्याळ आपली तयार झाली ज्या पद्धतीने आपल्याला प्रश्न दिलेला आहे त्या पद्धतीने. आता एक नियम लक्षात ठेवा, एका मिनिटाला तास काटा किती अंश पुढे सरकतो?
60 मिनिटाला किती अंश पुढे सरकतो? बघा, तास काटा जो आहे तो 60 मिनिटाला किती अंश पुढे सरकतो? अरे 30 अंश पुढे सरकणार ना, साधी गोष्ट आहे ना. तास काटा 12 वाजले, 12 वाजून 1 वाजले तास काटा इथून इथे येणार, म्हणजे किती अंश सरकला? या कॉमन गोष्टी आहेत, आपल्याला माहिती पाहिजे. जर 60 मिनिटामध्ये 30 अंश सरकतो तर 30 मिनिटामध्ये किती सरकणार? 30 मध्ये 15 सरकतो तर 15 मध्ये किती सरकणार? याचा अर्थ काय होतोय, जेवढं तास काटा फिरेल त्याचा निम्मा कोण फिरणार आहे? मिनिट. जेवढा मिनिट काटा फिरेल त्याचा अर्ध कोण फिरणार आहे? तास काटा. कळतंय ना? जर 60 मिनिटामध्ये मिनिट, हा 60 मिनिटामध्ये 30 अंश, 30 मिनिटामध्ये 15 अंश आणि 15 मिनिटामध्ये 7.5 अंश. याचा अर्थ एका मिनिटाला तास काटा किती अंश पुढे सरकतो? तर याचं उत्तर आहे 0.5 अंश. किती अंश पुढे सरकतो? अर्धा अंश. याचा अर्थ काय असतो? 0.5 अंश. कारण 2 मिनिटाला 1 अंश सरकणार, बरोबर आहे ना? मग 60 मिनिटाला 30 अंश सरकतो ना. हे लॉजिक कळालं तुम्हाला? मी सूत्र सांगत नाही, हे लॉजिक आहे. कळालं? म्हणजे अशा पद्धतीने सरकतो. जर तुम्ही हे एवढं जरी डोक्यात ठेवलं तर तुम्ही सहज कोणत्याही सूत्राचा वापर न काढता याचं उत्तर काढू शकतात. आता याचं उत्तर काय असणार बघा. हे 30 अंतर आपल्याला माहिती आहे, 30 अंश. हे 30 अंश आपल्याला माहिती आहे, हे 30 अंश आपल्याला माहिती आहे, बरोबर आहे. पण तास काटा कुठे? 2च्या जवळपास आहे. टोटल मिनिट किती आहे? 50 मिनिट आहेत. किती मिनिट आहेत? मग 50 मिनिटामध्ये किती अंश पुढे सरकला असेल बरं? 50 मिनिटामध्ये किती अंश सरकला असेल? यस, 25 अंश. म्हणजे हा जो डिस्टन्स आहे किती अंशाचा आहे? 25 अंशाचे. मग 30, 60, 90 आणि 25 किती झाले? 100. अरे 30, 60, 90 आणि 25 किती झाले? म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय आहे? 115 अंश. समजलं? काय आहे? 115 अंश. या या शेट या, 115 अंश आहे. याचा अर्थ तुम्ही कुठला सूत्राचा वापर केला का या ठिकाणी? तुम्हाला हे बेस गोष्ट जर माहिती असेल तर तुम्हाला या ठिकाणी कुठल्याही सूत्राचा वापर करण्याची आवश्यकता नाहीये, तुम्ही डायरेक्टली उत्तर काढू शकता. समजलं? बर, आता आपण ह्या गोष्टी झाली लॉजिकली की तुम्ही या गोष्टींची माहिती पाहिजे आणि याच्यावरून तुम्ही उत्तर काढू शकता. याचं सूत्र काय आहे कोण सांगू शकेल बरं मला? भरती डिक्लेअर झाली, आता आपल्याला सगळ्या गोष्टी माहिती पाहिजे. सांग.
तास इंटू 30.
तास 30 पुढे
11/2.
11/2
Into minute.
Into minute. अजून कोण सांगेल बरं?
संघर्ष, हा याच्यामध्ये कोणता साईन येणार? वजाबाकीचा, बरोबर आहे. आता याच्यामध्ये तुम्ही काय करू शकतात बघा. आता 11/2 घेण्यापेक्षा तास, या तासाला कशाने गुणायचंय? मिनिटाने, 30 ने गुणायचंय. कशाने गुणायचंय? 30 ने. वजा 11/2 च्या ऐवजी 5.5 आणि याला कशाने गुणायचे तुम्हाला? मिनिट, जे काय मिनिट असेल ते. समजलं? जे काय मिनिट असेल ते. आता आपण या सूत्राप्रमाणे काढूया, मग बघूया उत्तर बरोबर येते का. तास किती आहे तुमचा? तास म्हणजे किती वाजले? 1 वाजून 50 मिनिटं. त्याने आपल्याला काय दिलं? 2 वाजण्यास 10 मिनिटं. आपल्याला त्याने प्रश्न फिरवलाय. आपण काय करणार? 1 त्याला गुणिले किती करणार? 30. त्याच्यानंतर वजा 5.5, किती मिनिट झाले? 50, बरोबर आहे. यांचा करा गुणाकार, किती येतो गुणाकार? पाचा पाचा 25, हातच्याला 2, पाचा पाचा 25 आणि 2 27, बरोबर आहे का? 0 आहे तसाच, एक घर सोडून दिला आपण पॉइंट, आणि इकडं 30 आहे की 30. करा वजाबाकी, किती येतं वजाबाकी? 200. मग सर 245 अंश आपला उत्तर यायला पाहिजे, बरोबर आहे ना? 245 अंश आपल्याला उत्तर यायला पाहिजे, पण असं होणार नाही. ज्यावेळेस 180 प्लस उत्तर आलं त्यावेळेस तुम्हाला काय करायचं? याच्यातून 245 कशातून, याच्यातून काय वजा करायचे तुम्हाला? 360 मधून. करा बरं वजाबाकी, 360 मधून येतंय का? 360 वजा 245, 10तून 5 गेले 5 राहिले, हातच्याला 1, 6तून 5 गेले, 6तून 5 गेले 1, हातच्याला काहीच नाही. हा, 3तून 2 गेला 1, किती हरले? 115 अंश. याचा अर्थ काय होतो, ज्यावेळेस 180 पेक्षा जास्त जाणार संख्या त्यावेळेस तुम्हाला काय करायचं, कशातून मायनस करायचंय? 360 मधून. हे काय आहे? सूत्र आहे. हे काय आहे? सूत्र. या सूत्राचा देखील तुम्ही या ठिकाणी वापर करू शकता. पण जर तुम्हाला लॉजिक कळाला तर तुम्ही लॉजिक प्रमाणे आरामात प्रश्न सोडवू शकता. समजलं नक्की? चला लिहून काढा सर्वांनी.